नमस्कार मंडळी, 13 मार्च आज मार्केटमध्ये जोरदार पडझड झालेली आहे, विशेषतः मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये आणि अजून कोणत्या काउंटर्समध्ये ते पण आपण बोलणारच आहोत. पण आजच्या ह्या छोट्याशा व्हिडिओमधून आपण हे समजून घेऊया की आज मार्केटमध्ये ही पडझड का झाली, कोणकोणत्या सेक्टर्स आणि कॅटेगरीजमध्ये झाली आणि ही अजून किती पिरियड राहू शकते, पुन्हा रिकव्हरी आणि ह्या सर्व गोष्टी आज आपण थोड्याशा समजून घेऊया. सुरुवात करूया पडझड नेमकी कोणत्या सेगमेंटमध्ये झाली आहे. तर पडझड ही प्रामुख्याने मिड कॅप आणि स्मॉल कॅप कंपन्यांमध्ये झालेली आहे. स्मॉल कॅप इंडेक्स आज जवळपास 5.25% डाऊन आहे. आज काही स्क्रीन शेअरिंग किंवा ह्याचा वापर न करताच घेतोय, कारण आजचं जास्त भर हा आपण स्क्रीनपेक्षा आज नेमकं मार्केटचं थोडंसं ॲनालिसिस करण्यामध्ये घालवणार आहोत, त्यामुळे कुठलाही Technical डेटा आपण आज डिस्कस नाही करत आहोत. मिड कॅप इंडेक्स जवळपास आज 4.5% डाऊन आहे. सो मला असं वाटतं की 4.5% मिड कॅप इंडेक्स आणि 5.25% स्मॉल कॅप इंडेक्स हे ह्यापूर्वी म्हणजे जर आपण कोविड नंतरची जर एक मार्केटचं ॲनालिसिस करायला जर एक असा बघितलं तर त्यामध्ये 2020मध्ये एकदाच मिड कॅप आणि स्मॉल कॅप इंडेक्स 4-5% दरम्यान पडलेल्या आणि 2021मध्ये एकदा पडल्या. त्यामुळे ही जर पडझड आपण बघितली सिंगल डे पर्सेंटेज फॉलच्या हिशोबाने जर आपण बघितली तर ही गेल्या 3-4 वर्षामधली ही सगळ्यात मोठी पडझड आहे. आणि ही का झाली आहे हे जर आपण जरा विस्तृत स्वरूपामध्ये समजून घेऊया की ह्यामागचं रिझन काय असेल. बाजाराचा एकंदरीत ट्रेंड तेजीचा आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. इकॉनॉमीचे आपले फंडामेंटल्स पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे मार्केट पॉझिटिव्ह राहतं आहे, हे सगळं आपल्याला माहिती आहे. पण आपण ह्या दोन सेगमेंटबद्दल थोडंसं डिस्कस करूया. तुम्ही आमचे पण जर मागचे काही व्हिडिओ सातत्याने बघितले असतील तर तुम्हाला एक गोष्ट त्यामध्ये आमच्या बोलण्यातून जाणवली असेल की मार्केटमध्ये तेजी आहे, पण मिड अँड स्मॉल कॅपमध्ये थोडंसं कॉशियस आपण राहणं गरजेचं आहे. ह्या महिन्यात ह्या गेल्या 2-3 आठवड्यामध्ये काय काय डेव्हलपमेंट झाल्या मिड अँड स्मॉल कॅपमध्ये ह्या जर आपण पाहूया. सर्वात पहिलं तर सेबीने ही जी तेजी झालेली आहे, विशेषतः आपण म्हणूया गेल्या मार्च महिन्यापासून म्हणजे मार्च 2023पासून आतापर्यंत ही जी मिड अँड स्मॉल कॅपमध्ये जी तेजी झाली आहे ही आतापर्यंतची एक ऐतिहासिक तेजी होती. म्हणजे हे खूप वेगाने मिड अँड स्मॉल कॅप कंपन्यांचे शेअर्स वाढले आणि भरपूर वाढले. ह्यामध्ये एक गोष्ट काय घडली की हे वाढण्यासाठी लागणारा म्हणतो ना, ह्या डिमांडला फुलफिल करणारा जो पैसा होता हा म्युच्युअल फंडाच्या मार्फत येत होता. सो मोठ्या प्रमाणात investors हे mid and small cap mutual फंड्समध्ये invest करत होते. तो पैसा जेव्हा फंड मॅनेजर्सकडे जातो तेव्हा त्यांना mid and small cap shares buy करावे लागतात आणि ह्याच रिझनमुळे मिड कॅप आणि स्मॉल कॅप कंपन्यांचे भाव हे सातत्याने वाढत गेले.
ऑलरेडी गेल्या 7-8 महिन्यामध्ये अनेक स्मॉल कॅप म्युच्युअल फंड कंपन्यांनी पैसा घेणं बंद केलेलं होतं आणि ते पैसा फक्त SIP स्वरूपातच घेत होते. सो प्रमुख स्मॉल कॅप म्युच्युअल फंड, अजूनही मिड कॅप फंडनी कोणी पैसा घेणं थांबवलं नव्हतं, पण फेब्रुवारी महिन्यामध्ये सेबीने एम्फीला ह्याबद्दल थोडंसं गाईड केलं की एकदा स्ट्रेस टेस्ट करा. सो स्ट्रेस टेस्टचा अर्थ हा आहे की म्युच्युअल फंड हे गुंतवणुकीचं एक माध्यम आहे, एक प्रकार आहे ज्यामार्फत आपली गुंतवणूक ही शेअर बाजारात होत असते. समजा आज जशा पद्धतीने लोक म्युच्युअल फंडामध्ये पैसा गुंतवत आहेत, ज्यामुळे कंपन्यांचे भाव वाढताना दिसत आहेत, म्युच्युअल फंडच्या NAV वाढत आहेत, जर उद्या म्युच्युअल फंडातून जर गुंतवणूकदार पैसा काढतात तर अशा वेळी मिड कॅप आणि स्मॉल कॅप कंपन्या ह्या तेवढ्या लिक्विड नसतात. आता लिक्विडचा अर्थ हा आहे की जर ह्या कंपन्यांमध्ये जर मोठ्या प्रमाणात विक्री झाली तर हे शेअर्स बाजारामध्ये संख्येनेच एवढे कमी आहेत की जर मोठा सेल ऑफ झाला, मोठी सेलिंग झाली तर ह्या कंपन्या ती घेऊ शकतील का? आपण थोडक्यात असं म्हणूया की ज्या लार्ज कॅप कंपन्या असतात ह्यांचं मार्केट कॅपिटलायझेशन जास्त असतं आणि यांचं नॉन प्रमोटर होल्डिंग म्हणजे मार्केटमध्ये फिरणारे शेअर्स पण ह्यांचे काय असतात तर जास्त असतात. भारताच्या मार्केटमध्ये एकूण जवळपास 70%, 65-70% टोटल मार्केट कॅप हे फक्त लार्ज कॅप कंपन्यांचे, म्हणजे 100 कंपन्यांचे, आणि 30-35% मार्केट कॅपिटलायझेशन हे मिड कॅप स्मॉल कॅप सर्व कंपन्यांचं मिळून आहे. त्यामुळे जर मिड अँड स्मॉल कॅपमध्ये मोठ्या प्रमाणात जर सेलिंग आली तर नॉन प्रमोटर होल्डिंगमधूनच ती सेलिंग होणार आहे. सो जर ती सेलिंग म्युच्युअल फंडांना जर आली, म्हणजे तेवढं ज्याला आपण म्हणजे रिडम्शन जे आले, लोक जेव्हा म्युच्युअल फंडमधून पैसे काढतात त्याला रिडम्शन म्हणतात, तर हे जर काढले तर म्युच्युअल फंड कंपन्या ते कसं हँडल करू शकतील? On an average mutual fund industry 5% कॅशवर असतेच, म्हणजेच जर रिडम्शन मीट करण्यासाठी रिडम्शन जर आले तर ते पैसे पुरवण्यासाठी त्यांचा एक सर्टन पोर्शन हा कॅशमध्ये असतोच, पण त्याहून जर जास्त रिडम्शन प्रेशर जर येत असेल तर तो कसा हँडल केला जाईल, कसा ॲब्झॉर्ब केला जाईल, ही एक स्ट्रेस टेस्ट करायला एम्फी म्हणजे जी असोसिएशन आहे त्यांनी म्युच्युअल फंड कंपन्यांना सुचवली. आणि यानंतर थोडंसं मिड अँड स्मॉल कॅपबद्दलचं जे वातावरण आहे ना हे थोडंसं कॉशियस व्हायला सुरुवात झाली होती. आणि त्यात पण अजून एक महत्त्वाची गोष्ट घडली, म्हणजे सेबीच्या जे चेअरपर्सन आहेत त्यांनी एक मोठी गोष्ट केली की कुठेतरी मिड अँड स्मॉल कॅप कंपन्यांचे शेअर प्राइजेस ज्या रीतीने वाढलेले आहेत त्यामुळे कुठेतरी मार्केटमध्ये एक फ्रॉथ डेव्हलप होतोय, ज्याला आपण म्हणूया एकदम सोप्या भाषेमध्ये की किमती ह्या थोड्याशा जास्त वाढलेल्या आहेत. फ्रॉथ ह्याचा एक थोडासा अर्थ आहे की फेस, एक काइंड ऑफ आपण म्हणूया एखादं लिक्विड जेव्हा आपण पोर करतो तेव्हा ओततो तेव्हा एक त्याच्यावर जो एक मोठा दुधावर किंवा एखाद्या ज्यूसवर असा एक जो फेस येतो. सो फ्रॉथ ह्याला असं म्हणजे आपण ह्याचा अर्थ इथे असा काढू शकतो की जस्ट because जास्त पैसा मिड अँड स्मॉल कॅप कंपन्यांमध्ये गेला ज्यामुळे प्राइजेस थोड्याशा त्यांच्या फेअर व्हॅल्युएशनपेक्षा जास्त वाढले, राईट? म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना की आपण ग्लासामध्ये जर समजा एक 90% एखादं लिक्विड असेल आणि ते ज्या पद्धतीने होतं त्यामुळे जर ते फेसाळ झालं तर एक 10% मे बी कदाचित आपण म्हणूया फेसच आहे. हा थोडासा तसा प्रकार इथे आपण म्हणू शकतो. हे सेबीचं एक स्टेटमेंट आलं की कुठेतरी मिडकॅप कंपन्यांच्या किमतीमध्ये फ्रॉथ त्यामुळे व्हॅल्युएशनला डेव्हलप झालेलं आहे. हे म्हणतो ना, हा एक मोठा अलार्मिंग फॅक्टर आहे जो आपल्याला इथे जाणवला आणि त्यानंतर एक म्हणतो ना, मिड अँड स्मॉल कॅपमध्ये एक पडझड सुरू झालेली आहे. कालची एक रिसेंट डेव्हलपमेंट सांगायची आली तर भारतातली दुसरी सर्वात मोठी ॲसेट मॅनेजमेंट कंपनी आहे ICICI Prudential, यांनी त्यांच्या मिड अँड स्मॉल कॅपमध्ये पैसा घेणं बंद केलं. सो स्मॉल कॅप बंद करणं हे ओके होतं, पण ही मिड कॅप सेगमेंटमध्ये ही पहिलीच अशी ॲसेट मॅनेजमेंट कंपनी ज्यांनी मिड कॅपमध्ये पण पैसा घेणं थांबवणं. सो ही जी काही सायन्स आहेत ही एक कुठेतरी असा म्हणतो दर्शवत आहेत की म्युच्युअल फंड कंपन्यांना नवीन फ्रेश पैसा नको आहे. ICICI प्रुडेन्शियलबद्दल सांगायचं आहे तर ह्यांनी 2018मध्ये त्यांच्या PMS आणि AIFच्या बाबतीत पण असंच केलेलं की त्यांनी पैसा घेणं तर थांबवलं आणि पैसा रिटर्न पण केलेला इन्व्हेस्टरना. म्युच्युअल फंडला तो प्रकार नव्हता केला. बट यामुळे पण कुठेतरी आज आपण म्हणू शकतो की मिड अँड स्मॉल कॅप सेगमेंटमध्ये आज जरा जास्त फॉल एक्सटेंड झाला. सी बघा, जे प्रत्येक तेजीमध्ये प्रॉब्लेम हाच असतो की जे तेजीच्या उशिरा शेवटी जी लोक ह्या तेजीमध्ये प्रवेश करतात त्यांना जेव्हा अशा प्रकारचा फॉल बघावा लागतो तेव्हा नाराजी मार्केटमध्ये जास्त दिसते. अजूनही मार्च ते आपण म्हणूया ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत, गेल्या वर्षीच्या मार्च ते ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत गुंतवणूक केलेल्यांचा तेवढा भाव खाली आलेला नाही आहे. बट मार्केट ह्यामध्ये मिड अँड स्मॉल कॅपमध्ये मार्केट अजून किती खाली येऊ शकतं, तर अजून तो स्कोप आहे मिड अँड स्मॉल कॅपमध्ये, कारण गेल्या वर्षभरामध्ये रनअपच एवढा स्ट्रॉंग झाला आहे. 70-80% गेल्या मार्चच्या लोपासून स्मॉल कॅप इंडेक्स वाढलेली आहे. इनफॅक्ट जास्त मिड कॅप इंडेक्स जवळजवळ 60-65% वाढलेली आहे. सो करेक्शन एक गरजेचं होतं आणि या निमित्ताने का होईना ते मिळाले. आणि आपल्याला ही डेव्हलपमेंट चेक करावी लागते की जर अशा प्रकारे अजून जर मिड अँड स्मॉल कॅप कंपन्या जर I am sorry, mid and small cap mutual fund जर पैसा घेणं बंद करतात तर ती तेजी मिड अँड स्मॉल कॅपमध्ये जी आपण गेल्या एका वर्षात पाहिली ती नाही दिसू शकणार. SIP पद्धतीने पैसा येत राहील आणि त्याच्यामुळे थोड्याशा मार्केट प्राइजेस म्हणतो ना, मिड अँड स्मॉल कॅपच्या प्राइजेस ह्या थोड्याशा वरच राहतील.
नेक्स्ट इमिजिएट ट्रेंडसाठी म्हणजे मार्केटचा एक ट्रेंड पूर्ण रिव्हर्स होण्यासाठी, कारण आज आपण पाहिलं निफ्टी सेन्सेक्समध्ये पण थोडा फॉल आलेला आहे. बँकिंग थोडंफार आज तग धरून राहिलं, कारण बँकिंगने आधी फॉल दाखवलेला होता, त्यामुळे बँकिंग आज थोडं स्टेबल राहिलं. सगळ्यात मोठा फॉल अजून जो मिड अँड स्मॉल कॅप व्यतिरिक्त आला तो आला PSU स्टॉक्समध्ये, म्हणजे जे बास्केट सगळ्यात जास्त गेल्या वर्षभरात वाढलेलं सगळ्या गव्हर्नमेंट कंपनीजमध्ये, त्यामध्ये बँक्स आणि इतर PSE झाले, पब्लिक सेक्टर एंटरप्राइजेस झाल्या, यामधला फॉल हा ही इंडेक्स 6.5-7% डाऊन आहे. सो आपल्याला थोडंसं वॉच करावं लागेल, कारण आपल्याकडे एक आता एक इमिजिएट मोठा इव्हेंट आहे, तो म्हणजे इलेक्शन. सो यामुळे जे काय सेंटिमेंट्स पॉझिटिव्ह होतील आणि ह्याच्यामुळे पुन्हा जो पैसा मार्केटमध्ये येईल, त्यामुळे परत एकदा आपण म्हणू शकतो की एक म्हणतो ना एक साईन ऑफ रिकव्हरी आपल्याला दिसू शकेल. याबद्दल आपण म्हणतो ना सातत्याने व्हिडिओ बनवून हे अपडेट्स देत राहू की एक मार्केटबद्दलचं छोटंसं ॲनालिसिस ह्या निमित्ताने आपण करत राहू. मे बी आजचा व्हिडिओ सांगता सांगता थोडासा मोठा झाला असेल, बट येस, SIP पद्धतीने mid and small cap mutual funds पैसा घेत आहेत. आणि आम्ही तर नेहमीच हे सांगत आलो की मिड अँड स्मॉल कॅपमध्ये गुंतवणुकीचा सगळ्यात चांगला मार्ग असतो तो म्हणजे SIP, कारण एकाच वेळी पैसा लावून व्होलॅटिलिटी जी ह्याच्यामध्ये जास्त असते ती फेस करण्यापेक्षा व्होलॅटिलिटीचा फायदा हा पण SIP रूटने जास्त चांगला घेऊ शकतो. असं काही नाही आहे की काही म्हणतो ना Fundamental खूप काही निगेटिव्ह झालं आहे किंवा मार्केटमध्ये काही पॅनिक झालं आहे किंवा खूप काही निगेटिव्ह असं काही नाही आहे. तेजी मंदी हे दोन्ही मार्केटचे गुणधर्म आहेत. हे करेक्शन आहे आणि हे थोडंसं अजून एक म्हणतो ना एस्पेशली मिड अँड स्मॉल कॅपमध्ये अजून एक्सटेंड होणं गरजेचं आहे. तेव्हा कुठेतरी मार्केट एक फेअर व्हॅल्युएशन येईल. आणि मला असं वाटतं SIP जर चालू असतील तर ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे तुमच्या सगळ्यांसाठी की तुमचे स्टॉक्स अक्युमुलेट करणं म्हणतो ना एक म्युच्युअल फंड युनिट्स अक्युमुलेट तुमचे जास्त होतील ह्या निमित्ताने. सो याच नोटवर मी या ठिकाणी थांबेन आणि आपण म्हणतो ना मार्केटमध्ये नेक्स्ट पाहिलं तर आपण एक Technical व्हिडिओ सेपरेट बनवू ज्यामध्ये हे डिस्कस करू की हा फॉल कुठेपर्यंत असू शकेल किंवा Fundamental पण आपण डिस्कस करू की कुठून आपल्याला एक म्हणतो ना कधी आणि कुठे रिकव्हरी आपण एक्सपेक्ट करू शकतो. पूर्ण व्हिडिओ हा फक्त educational पर्पजसाठी, ह्याच्यामधून कुठलेही बाईंग सेलिंगचे रिकमेंडेशन नाही आहेत आणि ते घेऊ पण नाही. पूर्ण निर्णय हे financial advisor शी डिस्कस करूनच घ्यावे. धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा.